साडेसात वाजता आम्ही श्रियांचा birthday सेलिब्रेट करणार आहोत, हो ना? चला तर मग तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं सुंदर असं decoration झालेलं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला आता दहा वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही रेडी झालेलो आहे. तर चला आज आमच्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे. लग्नानंतर जो लग्नाचा दिवस असतो तो सोडला तर दुसरा स्पेशल दिवस असतो तो म्हणजे ज्या दिवशी आपला बेबी जन्माला येतो. तर आज चार वर्ष कंप्लीट झाले ज्या दिवशी श्रियांश आमच्या लाईफमध्ये आला होता. तर आज आहे श्रियांचा happy birthday Shriyansh.
Birthday. Thank you.
Love you baby,
Love you.
love you too.
Love you too.
हो ना. तर चला मग आज श्रियांचा कितवा birthday तुझा? फोर्थ.
Four.
तर चला मग तयारी वगैरे ते चालू आहे.
Mama, केक फोडून दे.
थोडंसं सोडून देऊ. तर थोडेसे घरामध्ये चेंजेस वगैरे केलेले आहेत. घरामध्ये म्हणजे कलर वगैरे द्यायचा होता आम्हाला, परंतु आता गावावरून आल्यावरती एवढं सगळं करणं काय पॉसिबल नाही आहे. थोडं आवरण्यातच टाईम गेलेला आहे. तर मग चला आता decoration वगैरे करूच आम्ही. तर रात्री काय नाही केकची वगैरे ऑर्डर दिली, त्याच्यानंतर स्नॅक्सची वगैरे दिली, श्रियांशचे कपडे घेतले आणि एवढंच, कारण की पाऊस वगैरे खूप येत होता, मग पटकन घरी आलो. तर आत्ता जायचं आहे डीमार्टला, तर जे थोडंसं काही सामान राहिलेलं आहे तर ते सगळं घेऊन यायचं आहे. तर त्यासाठी डीमार्टला चाललेलो आहे. मग त्याच्यानंतर decoration वगैरे आणि परत काय श्रियांशच्या आवडीचं काहीतरी बनवू. आज सकाळीच मॅगी दिली त्याला, मॅगी खायची होती, तर मग मॅगी त्याची फेवरेट आहे, तर मग मॅगी कधीतरी देतो आम्ही. म्हणलं चल आज birthday आहे तर आज देऊया. तर चला मग हा एक टी शर्ट घेतला श्रियांशला. तर theme ठेवलेली आहे आम्ही spiderman ची, परंतु सगळं डा अचानक हे झाल्यामुळे त्याला spiderman चाच केक पाहिजे होता, मग spiderman चाच केक वगैरे ऑर्डर केला. ते तुम्हाला पाहायला भेटेलच birthday च्या वेळेस. तर तो पण काल ऑर्डर केला, म्हटलं आज भेटतोय का नाही, परंतु ते बोलले देऊ. आणि ड्रेस वगैरे पण spiderman थोडासा म्हणजे नाही का पूर्ण तो spiderman वाला नव्हता पाहिजे, परंतु आपला नॉर्मल ड्रेसवरती जरी प्रिंट वगैरे असती तरी चाललं असतं, परंतु तो पण काही व्यवस्थित आम्हाला वाटला नाही. तर मुलांचे कपडे घ्यायचे म्हणजे ना खूप टेन्शनचं काम आहे. मुलींचे कसं व्हरायटी असतात किंवा हे वाटतात party वेअर वगैरे वाटतात, तसं मुलांचं एक तर जॅकेट आणि तेच घ्यावं लागतं किंवा मग ते दुसरे बोवाले, आणि ते कसं प्रत्येक birthday ला त्याच त्याच टाईपचे पण नको वाटतं आणि तेच तेच कलर पण नको वाटतात. तरी पण ह्यावेळेस थोडासा कलर हे ब्लॅकमधून घेतला आहे. तो फर्स्ट birthday ला पण आम्ही ब्लॅकच घातलेलं श्रियांशच्या, तर ह्यावेळेस वेगळा घालायचा होता, परंतु मग आवडतच नव्हता. तर मग चला एक ड्रेस घेतलेला आहे, तो पण तुम्हाला birthday च्या वेळेस पाहायला भेटेलच. तर चला आता पहिले डीमार्टमध्ये जातो, जे थोडंसं सामान राहिले तर ते सगळं घेऊन येतो. तर मग चला आपण पुढची काय काय शॉपिंग करतोय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करून काय काय तयारी करतोय ते. तर चला मग आता निघूयात, कारण की पाऊस चालू आहे, आता थोडंसं थांबलेलं आहे परंतु पाऊस आहेच.
नको बाबा. काय पाहिजे अजून तुला? किटकॅट खा गं. छोटी बाई संपेपर्यंत थांबणारच नाही.
होते तर नाही सगळे मोठाच आहे.
सगळं एवढंच आहे.
अजून काही मम्मा, मम्मा, स्ट्रॉबेरी घे. मम्मा, स्ट्रॉबेरी घे. मम्मा, स्ट्रॉबेरी घे.
पार्ले घ्यायची का? पार्ले घ्यायचं?
हा, दे दे मी टाक.
सिंपल वाटेल.
मम्मा, हे डाळ.
मग तरी खा, कॅन्सल करते पार्ले तुम्हाला.
मम्मा, हे डाळ मम्मी.
काय अजून काय पाहिजे तुला? बोल पटापट birthday.
चॉकलेट.
चला बस झालं.
मम्मा.
आवडतोय का? आवडतोय? चला तर मग फायनली आम्ही डीमार्टमधून थोडंसं सामान आहे जे घेऊन आलेलो आहोत. आणि येताना एवढा पाऊस लागला तर मग त्याच्यामुळे decoration चे वगैरे सामान आम्हाला दुसरीकडून आणायचं होतं, परंतु ते काय आणलं नाही. आणि मग डीमार्टमधून काय नाही चॉकलेट्स वगैरे ते सगळंच घेऊन आलेलो आहोत. आणि बल्ब आणलेला आहे, कारण की रात्रीचा birthday असतो, मग फोटोज वगैरे व्यवस्थित येण्यासाठी त्या बल्बने काय होतं थोडीशी डलडल येतात, तर मग त्याच्यामुळे एक थोडासा मोठा बल्ब आणलेला आहे. आता नाही दिसणार. तर चला मग आता थोडासा पाऊस कमी झालेला आहे, तर मग म्हणलं चला आता decoration चं सामान घेऊन येऊयात. तर मग ते पण सामान घेऊन येतो decoration चं, आणि या भिंतीला decoration वगैरे करणार आहोत. तर मग ते कसं करतोय काय करतोय ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग चला पहिले जाऊन decoration चं सामान वगैरे घेऊन येऊ.
Two hours later.
तर चला तर मग जे birthday चं decoration आहे तर त्याचं सामान घेऊन आम्ही आलेलो आहोत. बाहेर पाऊस कमी आहे, परंतु वातावरण एवढं खराब झालं ना हवेने मला तर आत्ताच त्रास व्हायला लागलाय. येताना मी टॅबलेट्स घेऊन आले, आता जेवण काय करते टॅबलेट्स वगैरे घेते, मग नंतर सगळ्यांना आमंत्रण द्यायला जावं लागेल आणि त्याच्यानंतर मग आम्ही decoration वगैरे स्टार्ट करू. तर सात साडेसातचं इन्व्हिटेशन देईल सगळ्यांना. तर काय काय आणले तर बलून्स वगैरे आणलेले आहेत. तर spiderman चं मला theme चं पाहिजे होतं, परंतु भेटलंच नाही ते. तर मग ब्लू हे जे ग्रे कलरचे ते आणि अजून रेड कलर, अजून एक कुठे गेलं बलून्स आहे बघ, हे एक आणले आणि अजून रेड कलरचं मग म्हणलं असं मिक्स करून लावता येईल,
मम्मा, हा वाला पण दे पिंक.
तो वाला पण देऊ.
हा.
आणि त्याच्यानंतर हे काय आणलंय,
birthday च आहे.
त्याच्यानंतर हे जे कर्टन्स आहेत तर हे आणले मागे लावायला थोडंसं छान वाटतं म्हणून. हे पण रेड आणि ब्लूच आणलंय, मग spiderman ची theme आहे तर त्यानुसारच आणलंय. आणि त्याच्यानंतर हे जे असतं याच्यामध्ये बलून्स गुंतून मग ते इझिली आपल्याला लावता येतं, तर त्यासाठी हे आणलेलं आहे.
मम्मा, मला पण फुगवून द्या.
आणि त्याच्यानंतर श्रियांचा
काय?
आणि त्याच्यानंतर श्रियांचा कितवा birthday?
फोर्थ.
हो.
तर मग हा balloon तर पाहिजेलच, तर त्याच्यासाठी आम्ही केकवरती लावायलाही कॅन्डल आणलेली आहे. तर चला एवढं सामान आणलेलं आहे आणि हे प्लेट्स वगैरे पुन्हा हे कुठे गेले रे?
आई बालू balloon balloon
त्याच्यानंतर आपले ग्लास वगैरे आणलेले आहेत. तर मग चला आता जेवण वगैरे करतो आणि मग त्याच्यानंतर कसं decoration करते काय करते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tuned guys. Happy birthday Shriyansh, love you.
thank you, love you mamma.
काय
ते कुठे आपण
One hour later.
तर चला तर मग आताच आमचा आराम वगैरे करून झाला. मग अशी जेवण वगैरे केले, गोळी खाल्ली, तर आता थोडंसं मला बरं वाटतंय. तर मग म्हटलं चला नाही गोळी खाल्ली तर पुन्हा मग ते दुखल्या दुखल्यासारखं होईल आणि मुलांचा किती आनंद असतो त्याच्यामध्ये हे नको व्हायला, तर मग त्याच्यामुळे तर आता जरा बरं वाटतंय, परंतु बाहेर पाऊस चालूच आहे. तर आता decoration करायला घेतले कारण की पाच वाजून गेलेले आहेत आणि आता हे बलून्स वगैरे फुगवतील तोपर्यंत मी सगळ्यांना सांगून येते आणि मग आल्यावरती आम्ही decoration वगैरे करू. तर ते कसं करतंय ते तुमच्यासोबत शेअर करेलच, पण ते आधी सगळ्यांना सांगून येते. तर मग चला जाऊया. तर चला तर मग मी आता सगळ्यांना आमंत्रण देऊन आलेले आहे. कशाचं? या माझ्या क्युटीच्या birthday चं. तर साडेसात वाजता आम्ही श्रियांचा birthday सेलिब्रेट करणार आहोत, हो ना? तर चला तोपर्यंत बलून्स वगैरे यांनी फुगून ठेवलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते काय काय तयारी केली आहे ते. तर तुम्ही पाहू शकता इथे बलून्स वगैरे सगळे फुगून ठेवलेले आहेत. आणि यावेळेस आम्ही या भिंतीला decoration केलं आहे कारण की इकडून फोटो काढायला easy होईल असं आम्हाला वाटतं. दरवेळेस आम्ही या भिंतीला करायचो, परंतु मग इकडे फोटोज वगैरे काढायला थोडासा इश्यू यायचा, तर त्यामुळे ह्यावेळेस आपण या भिंतीला decoration केलेलं आहे.
पाणी
तर हे लावलेलं आहे, आता पुढचं करू. तर चला तर तुम्ही पाहू शकता आम्ही अशा प्रकारे बलूनचं बनवलेलं आहे. spiderman चं श्रियांचं चाललेलं spiderman spiderman, परंतु त्या theme चे आम्हाला बलून्स पण नाही भेटले आणि स्टिकर पण नाही भेटले. कसं काय काय माहिती आहे ना, तिथे तो नाहीच बोललेला, शर्ट पण पाहिलेला तर ते नाहीच भेटले ह्यावेळेस आम्हाला. तर मग असं मग आम्ही त्याच्यासाठी काय केलं, रेड आणि ब्लू कलर असतो spiderman मध्ये, मग त्याच्यामुळे ते ट्राय केलं.
आणि मम्मा आणि हा ना
आणि मध्ये ह्या हा पण कलर आपण वेगळाच मागितलेला, परंतु तो फुगवल्यावरती वेगळाच दिसतोय. ठीक आहे असं. तर मग अशा प्रकारे हे बनवत आहेत आणि मी यांना दाखवलं की मला असं असं decoration पाहिजे, तर मग ते बाकीचं करतात. हां, कोणाच्या birthday ला बोलवतं? हां, आणि तुम्हाला तर माहितीच आहे birthday असल्यावरती तर balloon पाहिजेलच. श्रेयांश म्हणतो असं सांग ना व्हिडिओमध्ये. तर मग चला यांना काय हेल्प लागली तर मी आहेच इथे करायला. तर बाकीचं काय नाही, मग थोडंसंच आवरायचं आहे, पुन्हा आम्ही रेडी होणार.
ठेवतो कुठं कुठे ठेवू?
हो तर मग चला कसं decoration करतोय काय करते तुम्ही पाहाच. बलून्स बांधणं तर easy होईल.
पप्पा हे घ्या balloon.
हा बाबा
तसा एक मोठावाला आणायला पाहिजे होता.
हलवा.
तर चला, ह्यावेळेस आमचं असं काय प्लॅनिंग वगैरे नव्हतं, सगळं अचानक झालं, कारण की गावी गेलेलो, मग ते आल्यावरती पुन्हा मग सुट्टीचा इश्यू यांचा, तर त्याच्यामुळे असं व्यवस्थित असं प्लॅनिंग नव्हतं, परंतु जेवढं पॉसिबल होईल तेवढं केलं. आणि श्रेयांशला तर birthday ची एवढी आवड आहे ना, काय सांगायलाच नको. हो ना, मम्माचं दुखतंय तरी मी गोळी खाऊन करू लागतीये.
मी पण माझं पण दुखतंय, मी पण गोळी खाऊन करायला लागते.
हो का मंकी. तर चला आता आपण हे इथे चिपकवणार आहोत. कसं वाटतंय decoration कमेंट करून नक्की.
कितना वेळ लगा चमके ना चमकेगा नहीं, कितना भी लगा लगा लो चमकेगा भी नहीं.
अरे मला नको उचलू श्रेयांश, गप्प बस ना. हा ठीक आहे ना, असं चांगलं वाटतं.
सीता
हा जे मोठे मोठे आहेत ना ते चिपकावं लागणार, सगळे थोडी चिपकणार आहेत खाली, मग ते असे दाबून दाबून राहतील.
मी तुझ
जो खालचा आहे ना तो चिपकवा. इथे एक चिपकूया आणि ह्या साईडला, ह्या साईडला नको, इथे एक चिपकूया. हा तसं तीन त्याचं.
बस ना एवढं.
हा आणि इथे खाली एक उभं करूया. एकाच साईडने करायचंय.
उभं करा, फुगं कुठे?
संपले बोलू एवढे सगळे गेले. अहो इथं कडेला ते चार.
ब्लू आणि ते हे असतं.
हा मग करा ना त्याचं मध्ये चार चिपकवायला, ते चार चांगला आहे ना balloon, तो चिपकवायला साईडला एक उभं करूया.
तर चला तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे आम्ही चिपकवलेलं आहे. तर हे कसं होतं, चिपकवायला थोडासा त्रास येतो, कारण की कसं आपण प्रोफेशनल पण नाही आणि balloon लहान मोठे असतात ना, तर मग त्याच्यामुळे ते व्यवस्थित असे स्टिक होत नाहीत तिथं. तर चला आता साईडला इथे उभं करतो फक्त, ज्याच्यावरती जो आपला फोर अंक आहे तर तो राहील. साईडला करू किंवा मध्ये जरी केला तरी छान वाटेल, परंतु मग काय होईल, चेअर ठेवायला आणि स्टूल ते खूप पुढे येईल, तर मग त्याच्यामुळे थोडंसं साईडलाच ठेवेल. तर चला मग ते पण तयारी करतो आम्ही आणि मग झाल्यावरती शेअर करेल तुमच्यासोबत. तर कसं वाटतंय decoration ते कमेंट करून नक्की तुम्ही पाहू शकता हे कसं व्यवस्थित बांधत आहे.
किधर है? अच्छा, ये किधर है? इसका बी किधर है? मुझे पक्का बताओ किधर है इसका बी?
तर तुम्ही पाहू शकता हे एवढं रेडी झालं. हाईट बघेल थोडं नाही हो, हे बघा लय खाली आहे.
तसंच असतं ते पोरा शेजारी त्याच्याजवळ चार
नाही पण पोरगं वरती जाणार बघा तुम्ही अजून.
ती उभा राहणार आहे ना,
हां पण अजून थोडीशी हाईट पाहिजे.
त्याच्यावर चार येणार आहे.
ते टाका की खाली एक हे वालं,
साईज गडबड आहे.
त्याला काय होतंय सगळ्यात खाली असलं
मम्मा इथं ठेव, इथं इथं चालेल.
तिकडे ठेवायचं.
हा.
अरे तिथून मला दरवाजातून यायला जायला जागा लागेल ना. हा मग या साईडलाच असू दे, हा तिथेच असू दे, चालेल ना.
किती माझ्याकडे.
दे इकडे दे.
हा
थांबते वरती फोर कसं दिसतोय बघू दे. इथेच लावा बरं, म्हणजे आपल्याला हाईट समजेल.
पप्पा पप्पा मी ह्याला लागत आहे. पप्पा इथं
तू उभा राहते का?
तू इथं उभं राहा बरं.
नको.
अरे तुझ्या हाईट नसेल बरं, खालीच येतं. अजून दोन तरी पाहिजे.
माझी हाईट किती मोठी आहे.
हा उंच झालं रे तू, माझं पिल्लू मोठं झालं रे आता.
मम्मा मी तुला सांगतो ही कसं बसायचं. हे असं पकडायचं, ह्याला असं बसायचं.
A few moments later.
चला तर मग तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं सुंदर असं decoration झालेलं आहे. तर म्हणलं यावेळेस वेगळं करावं म्हणून या प्रकारे ट्राय केलेलं आहे. तर मग चला दरवर्षीप्रमाणे आम्ही श्रेयांचं घरीच करतो decoration वगैरे, म्हणजे कसं आपल्याला पण प्रोग्राम असल्यास आनंद येतो आणि मग छान वाटतं स्वतः केल्यावरती, असं बाहेर करून घेण्यापेक्षा स्वतः केल्यावरती वेगळाच आनंद भेटतो. तर मग चला अशा प्रकारे केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय decoration ते कमेंट करून नक्की सांगा. श्रेयांश तुला आवडलं का?
नाही.
ना आवडलं?
तर मग चला, श्रियांश आता रुसलाय, आज त्याचा birthday म्हटल्यावर काय सगळं त्याच्या मनानेच व्हायला पाहिजे. तर मग चला, याच नोटवरती मी हा व्हिडिओ इथे सेंड करते. नेक्स्ट व्हिडिओ येईल तो म्हणजे birthday celebration चा येईल. तर मग चला, तुम्हाला कसं वाटलं decoration ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.